तर आता तुम्ही ही फोटो बघितला का? ती फोटो त्या आजोबांचा आहे की जे आजोबा आपल्याकडं बारा तेरा चौदा महिन्यापूर्वी येऊन गेलतं.
आत्या होत्या त्यावेळेस.
हां, आणि ते आजोबा इचलकरंजीचं होतं. आम्हाला सुद्धा ही घटना घडलेली माहिती नाही. आजच सकाळी त्यांच्या मुलाचा, त्यांचा मुलगा आणि त्यांचा नातू पण एक वेळेस आत्याच्या गेल्यानंतर ना आलते बरं का, दोन चार महिन्यांनी का पाच सहा महिन्यांनी आलते नंतर ना.
चार महिन्यानंतर.
पण त्यांनी फोन लावायचा भरपूर प्रयत्न करत होते, पण फोन बंद लागत होता, कुठं तर नेटवर्क कव्हरेज क्षेत्र नव्हतं, ते आज सांगत होतं दादा. आणि असं अचानकच म्हणजे आता एवढं झालं, ते पण आपल्या आत्यांसारखंच होतं, त्यांचं पण काय असं वय लय झालं नव्हतं, काटक होतं. तुम्ही तर अगोदर मागच्या काय व्हिडिओमध्ये तेरा महिन्याच्या किंवा चौदा महिन्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही जाऊन बघितलं तर तुम्हाला ते आजोबा बघायला तिथं सुद्धा भेटतील. बघा ते इचलकरंजीचं आजोबा होतं आणि दोघं जण आजोबा आले होते पंढरपूरवरून, देवावरून आलते बघा ती. तर त्यांनी दोन पिशव्या भरून खेळणी आणली होती पोरासनी, बारक्या दोन पिशव्या भरून खेळणी आणली होती.
खास भेटायसाठी आलती.
ट्रॅक्टर आणलं होतं, भांड्याचं सेट आणलं होतं, बाहुल्या आणल्या होत्या, भरपूर पोरासनी आणलं होतं. आणि ते आजोबा असं अचानक गेलं म्हणजे उन्हानंच, म्हणजे आता अटॅक येणं म्हणजे काय, उष्णता वाढली, उष्णता वाढली का त्यात हृदयविचा विकाराचा झटका, हे असं त्यात घडतंयच हो.
उष्णता लय वाढलेली आणि ऊन कसलं पडतंय, आणि आता उकाडा पण लय फार पडायला लागलाय. लय म्हणजे लय उकाडा पडतोय की बोलायचं कामच नाही.
आजोबा खरंच मनाने लय चांगलं होतं, लय मायाळू स्वभाव होता त्यांचा. बोलायचं म्हणजे अधूनमधून, म्हणजे माझा नंबर त्यांच्याकडे होता, पण माझा नंबर कसा बाहेर कामाला ही भांडी कपडे धुवायला, आणि त्या अनुजाच्या ह्या आजारपणात आता माझा फोन घरात असायचा, एखाद वेळेस सायलेंट असायचा, आणि घरात असलं का रेंज येत नव्हती त्या मोबाईलला. आणि आज सकाळ सकाळी नेमका त्यांचा फोन आला आणि भाऊजीनेच फोन उचलला. पण त्यांचं हे असं अचानक जाणं,
आत्या वारल्यावर पण त्या आजोबानं फोन केलता तर डायरेक्ट काय ग झालं बाय तुझ्या सासूला असं म्हणलं.
हम्म
तर मग त्यांना बी वाटलं ना की काहीतरी आपुलकी वाटली म्हणून ते म्हणलं, पण असं झालं ते वाईट वाटायला लागलं त्या आजोबाला पण असं होय व्हायला नव्हतं पाहिजे, कारण अजून त्यांचं पण एवढं वय झालं नव्हतं.
ते सुद्धा की असं बसून नव्हतं ते, स्वभाव लय चांगला होता त्या आजोबांचा. आणि ते पण असं बसून नव्हतं की होय बाबा बसून आता वय झालं तर बसून खात होतं, ती पानटपरी चालवत होतं स्वतःची.
पानटपरी चालवायचं, पंढरपूरला वारी करायचं महिन्याच्या महिन्याला.
त्यांना देवाचं तर लय येडा, पंढरपूरच्या वारीला यायचं सारखं. त्यांना नाही येणं घडलं तर त्यांच्या मुलाला पाठवून द्यायचं. त्यांचा मुलगा नातू आलती बघा एकदा स्कूटरवर अशी तळ्यावरून आलती, विचारत विचारत आलती बघा ती बी नुसतं फोनवर सांगितलं इकडून या तिकडून या, आमचा मुलगा आलाय गावात आणि तुम्हाला भेटायचंय त्यांना पण.
पण त्याच आजोबानं फोन लावला होता आम्हाला की मा मुलगा आलाय.
तर येऊ दे म्हणलं, आम्ही पण फोनवर पत्ता सांगितला इकडून या तिकडून या, मग ती पण आलतं इथं. आणि त्यांचाच त्या दादांचाच आज फोन आलता की असं असं अचानक झालं, त्या दिवशी पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला.
पण तुमचा फोन काय लागला नाही.
पण फोन काय लागला नाही तुमचा. बघू आता एखाद दिवशी. आता माणसापाशी माणूस जातोय, जिथं माणसाची माणूस काय तिथं माणूस तोंड भरून नाव पण काढतंय.
त्या माणसाला बी वाटलं ना आपुलके, म्हणून त्यांनी फोन करून सांगितलं. एवढ्या दिवस फोन लावतोय माणूस, त्यांना मग वाईट वाटलं असतं ना फोन नाही लावल्यावर, नाही उचलल्यावर. पण फोन लागल्यावर आम्ही गेलोच असतो, पण फोन नाही लागल्यावर मग काय करायचं? आता मस्त वाईट वाटतंय आपल्याला, जावावं लगेच, पण काय करायचं, जायचं अजून.
नाही ते आजोबा त्यावेळेस आलतं का त्यावेळेसच म्हणलं होतं तुमच्याकडं कधी पण या तुम्ही त्या भागात, नुसता फोन करा आणि आमच्याकडे या. पण काय करायचं, आजोबा आहे तोपर्यंत आपल्याला जाणं झालं नाही.
स्वभाव लय छान होता, कसलं जाणं झालं नाही.
माणसं भरपूर भेटली सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण असं जी माणसं वयस्कर आहे ती की अशी जुन्या विचारांची आहे ती, त्यांना जर आपल्याबद्दल आपुलकी वाटते ती म्हणजे किती वेगळं वाटतं का नाही आपल्याला इतक्या मोठ्या माणसांना आपुलकी देणं म्हणजे. आणि माणसं जेवढी चांगली चांगली तेवढी समधी हरवत चालली ती, समधी हरपायले ती, देवालाच आवडायला लागले ती.
देवाला पण चांगलंच माणसं आवडतंय, जे आपल्याला माणूस आवडतंय तीच देवाला पण आवडतंय.
काय करायचं पण देवाच्या पुढं कुणाचं चालत नाही. रोज एक गोष्ट रोज एक गोष्ट काना ऐका येते. आणि नेमकी जी आपल्या संपर्कात आहे ती त्याच एवढ्या घटना ऐकाय मिळाल्या की सांगू नका. कविता ताईच्या सासरा, भाऊजीचा मित्र, आता ही तिसरी घटना. आत्याला जाऊन तर आमच्या अजून वर्ष व्हायचं आहे. किती घटना ऐकाय मिळायला लागली त्या कानावर नुसत्या. हे कान मला असं कानात कापसाचं बोळं घेऊन घालून बस वाटायले की असलं कुणाचं ऐकायला पण नको पण काय नको. मला तर स्वतःच्या जीवनावर आजकाल विश्वास राहिला नाही. आपण आता हाय पुन्हा हाय का नाही हे जो कोडं पडलंय मला तर. कारण घटकत कधी कुणाला काय होईल सांगता येत नाही. त्यांचं एक निम्म वय झालतं, मान्य त्यांचं निम्म वय झालतं, नातवांड आलती, सगळं झालतं त्यांना, पण आपण तोपर्यंत टिकणं अशक्य आहे. इतके दिवस आपण टिकू शकत नाही. हे असला उन्हाळा, हे खान खाणं आपला असला हाबरेट, किती बी आपण शरीराची काळजी घ्या.
आधी पहिल्या माणसासनी देशी खा अन्न होतं, आताच्या माणसासनी सगळं हायब्रेड निघले.
मटकी देशी, ज्वारी देशी, गहू रानातलं,
पहिलीच्या पहिली माणसं का नाही आत्या सांगायच्या आमच्या की दुखणं आलं की माडगं करून खायचं, पातळ पातळ वरबडून प्यायचं म्हणा, हुलग्याचं हुलग्याचं मटक्याचं, त्यांचं दुखणं जायचं.
मटकीचं हुलग्याचं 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 दुखणं कणकणी सगळे ते जाग जाग्याला.
आता डॉक्टर पशी गेलं महिन्याला जावा, चार दिवसाला जावा, पण ते दुखणं राबतंयच.
काय करावं
दुखणं मागचं हटत नाही. आणि काय झालंय माहितीये का, दवाखान्याची पायरी चढली का पैसा म्हणाल तेवढा जातोय, पैशाला तर मोलमाप नाहीच.
म्हणून तेवढा द्यावाच लागतो.
आणि आजकालचं शरीर तर एवढं सुखवाशी झालंय. पहिली लोक कशी कामं करत होती रानात, रा येळभर ते रानात खुरपायच्या बाया, गडी येळभर कुठं पाईपलाईनी खांद, कुठं काय कर, कुठं दगड, कुठं काय, असलं काम चालायचं. पण आता दारातनं बाहेर पाय टाकतो का नाही टाकतो, झालं फरारा संध्याकाळी ताप आलाच.
गाडीवर बसतोय माणूस, गाडीवरच. आधीची माणसं चालत जायची ह्या गावाला तर त्या गावाला.
हम्म. आता एक किलोमीटर जायचं,
आताची माणसं गावात जायचं म्हणलं तरी गाडीवर जाते ती,
एक किलोमीटर चालायचं गावाना ह्या वस्तीनं त्या वस्तीवर जायचं म्हणलं तरी गाडीवर जाते ती, तरी रोगराया मागं हायच.
सकट गाडीवर जाते ती.
एवढ्या सुखसोयी झाल्या त्या.
म्हणजे पहिली माणसं चालत होती त्यामुळं जगत होती असं म्हणलं तरी काय होणार नाही.
कसं आहे, शरीराला सुख जेवढं लागेल का नाही तेवढं दुखणं मागं लागतंय.
तेवढा आजार वाढतात.
जेवढं शरीराला कष्ट तेवढं शरीर तंदुरुस्त राहतंय.
कष्ट केल्यावर भूक लागते, जेवण जातं.
आणि नाही हां आराम मस्त शरीराला भेटतोय, पण पोटाला बी आरामच भेटतो या.
कष्ट नाही केल्यावर जेवणच जात नाही हो. हम्म जेवणच जात नाही.
आणि जेवढे आपली पचनक्रिया ही सारे म्हणजे व्यवस्थित राहील. आता उन्हाळा दिवस पाणी पिण्याची गरज आहे. घरात बसून तर माणूस फॅन खाली बसतंय, कूलर खाली बसतंय, पाणी किती पितंय.
हम्म
आणि तेच जर का रानात काम करायचं असला कळशीभर एका माणसाला पाणी पुरायचं नाही.
पुरायचंच नाही. गार गरम कसं पित आहे माणूस. आता मस्त फिरजातलं पाणी पिते ते, पण पिऊ वाटत नाही ना एका जागेला बसून.
काय होतंय आता पहिल्यापेक्षा जास्त मला वाटतंय ऊन सुद्धा वाढलंयच.
लयच ऊन वाढले.
मागच्या वर्षी किंवा मागच्या एक दोन वर्षात आम्ही सुद्धा रानात कामं केली ती, दगड रानं नीट करण्यापेक्षा पसनं केले ते आम्ही गेल्या वर्षापासून कामं.
असल्या उन्हाळ्यात आम्ही दगडायचो होतो.
लय भयानक ऊन होतं.
आम्ही हिथनं काम करून अकरा वाजता जायचं मामाच्या रानात तिकडं ते.
इथनं रान ती चार पाच किलोमीटर, चार तर असेलच, तीन चार चार किलोमीटर सहज असेल.
हम्म सहज
इथनं काम करायचं की धुळा हालायचो बघा आम्ही, सगळी कामं करायचो.
कवा चालत जा, कवा गाडीवर जा.
एखाद वेळेस बाराला जायचो, नाहीतर एखाद वेळेस एक वाजायचे. आम्ही मधनं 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 माळाना दोघी चालत सुटायचो. एकीच्या टकोरी पाण्याची पिशवी आणि एकीच्या टकोरी जेवणाची पिशवी. ह्यांनी पुढे गेलेलं असायचं गाडीवर सकाळचं. नाही एखाद दिवशी यायचं माघारी, नाहीतर एखाद दिवशी सगळे आम्ही संगत जायचो. आणि भाऊजीकडे असायचे आमच्या जनावरं,
आणि आत्याकडे असायची लेकर,
लेकरं घरची काय मसरं बांधून असायची, नाहीतर रेडा करड असायचीच की.
घरची मसरस सगळं त्यांनी बघायचं.
पण काय करायचं, दिवस ती राहिलं नाही तर माणसं माणसं पण त्यातनं काय बाय हरपत चालली.
आठवणी राहिल्या त्या फक्त.
खरंच पण ह्या आजोबाचं लय वाईट वाटतंय, कारण आपल्यापाशी जी येऊन गेलंय हे माणसाचं किती वाईट वाटतं ना आपल्याला, जे आपल्यासोबत संपर्कात राहिलंय हे. त्या आजोबांना आत्या म्हणल्या ते पंढरपूरवरून आलतं, तुम्हाला मटण करणं झालं नाही म्हणल्या माझ्याच्यानं, देवानं कशाला आला तुम्ही देव घेऊन इकडे म्हणल्या. तर म्हणलं मटणापाशी काय असतंय, साधीच भाजी भाकरी. मग साधी भाजी भाकरी त्यालाच नटून गेलं, हे असलं कुठं खायला मिळतंय म्हणलं. अंडी मटण तर काय कुठं बी करते तीच, पाहुणं म्हणून कुठं जाईल तिथं अंडी मटण करते तीच.
बेसन भाकरी
त्या आजोबाचं नाव जेवढं काढेल तेवढं कमीच आहे. आणि त्यांच्यासोबत एक त्यांचं मित्र आलेलं, ती पण चांगलं होतं स्वभावानं. तर मित्रांनो, त्या आजोबांना ईश्वरचरणी एकच प्रार्थना आहे की त्या आजोबांच्या आत्म्याला शांती लाभो.